गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या विदर्भातील 3 लाख महिला उद्योजकांकरिता एक अतिशय आनंदाची बातमी आहे. गाव माझाच्या विदर्भातील तालुका पातळीवर 120 गाव माझा एकम मार्ट आणि गाव पातळीवर 2000 मोठ्या गावात गाव माझा शॉपी उभारण्यासाठी देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांचे सुपुत्र निखिल नितीनजी गडकरी यांच्या निखिल फर्निचर या देशपातळीवरील कंपनीला गाव माझाचे मॉल, मार्ट आणि शॉपी उभारण्यासाठी पूर्ण लेआउट, डिझाईन आणि installation, rack furniture, trolley, counter table पुरवठा इत्यादी कामांसाठी कॉन्ट्रॅक्ट दिला असून लवकरच आपल्या मॉलसाठी गडकरी साहेबांच्या मानस ग्रुपमधून अल्प दरात तेल, साखर, मसाले, हळद, शेती उपयोगी फर्टिलायझर गावमाझाच्या महिलांना कंपनीकडून पुरवठा केला जाईल असा विश्वास फोनवरून निखिलजी गडकरी यांनी दिलाय. त्यांच्या हिंगणा MIDC मधील दोन कंपन्यांना गडकरी साहेबांचे साळे श्री राजेशजी तोताडे यांच्या उपस्थितीत गावमाझाचे CMD Shri Pawanji Wankhede, सहसंचालिका अष्टगाथा वानखेडे, प्रीती इंगळे, स्नेहा शेंद्रे, मिनल जोशी, भारत कापसे यांनी भेट दिली. आज मारेगाव, वणी, वरोरा, भद्रावती, राजुरा आणि गोंडपिपरी मॉलला भेट देण्यासाठी निखिल फर्निचर कंपनीची टीम पोहोचत आहे. यावेळी निखिल फर्निचरच्या राजेश तोताडे यांनी गाव माझा उद्योग समूहातील महिला भविष्यात डी मार्ट, रिलायन्सला टक्कर देतील इतके सुंदर नियोजन करायला आम्ही आपल्या गाव माझा उद्योग समूहाला मदत करू असे आश्वासन त्यांनी दिले आहे. ब्युरो रिपोर्ट, गाव माझा न्यूज, नागपूर.